तर युवक शेतकरी मित्रांनो, आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की या छोट्याशा आंब्याच्या झाडावर आपण कलम कशी बांधणार आहोत. हे गावठी आंब्याचे झाड आहे, याच्यावर आपल्याला नामांकित दशेरी आंब्याची कलम बांधायची आहे. ते कशी बांधायची ते आता आपण पाहूया. तर आता आपण हा एक आंब्याचा झाड घेतलेला आहे जो की असाच बाहेर पडलेला होता, कुठेतरी वापलेला होता, तो मी उचलून आणला आणि आता त्याच्यावर कलम करणार आहे. तर त्यासाठी आपल्याला काय करावं लागणार आहे, ह्या गुट्टीसहित आपण आंबा आणला तर त्याचे आपल्याला पहिल्यांदा पत्ते छाटायचे आहेत. त्याच्यानंतर आपली कलम व्यवस्थित कुठं बसू शकते त्या जाडीचा आपल्याला बुंदा पाहून, म्हणजे ते जे आंब्याची कोय असते तिच्यापासून किमान अर्धा फूट उंचावर वरून आपल्याला असा तोडायचा आहे. आपण ह्या भागची ही फांदी तोडली आणि ती फेकून दिली, तिचा काही आता आपल्याला उपयोग नाही. आणि आता याच्यावर आपल्याला चांगली दुसरी नामांकित ही जी दिसत आहे तर ही दशेरी आंब्याची डहाळी आहे, जिला चांगल्या प्रकारचा कोंब आलेला आहे आणि चांगल्या प्रकारे आता ती तेथून नवीन फांदी फुटण्यास तयार होईल. तर ही आपल्याला अशा प्रकारची फांदी घ्यायची आहे आणि तिचे पत्ते व्यवस्थित असे साईडने बाजूने काटून घ्यायचे आहेत, हाताने मोडायचे नाही आहेत, ही आपल्याला काळजी घ्यायची आहे. हाताने मोडल्यावर काय होते की त्याची जी वाढ होत आहे ती बरोबर होत नाही आणि असे केल्यावर ती वाढ व्यवस्थित होते. त्यामागे शास्त्रीय कारण पण आहे. शास्त्रीय कारण असे की ते पाने पूर्णपणे छाटलेली नाहीत, म्हणजे त्यांची अन्न तयार करण्याची प्रक्रिया ही पूर्ण राहील. त्याच्यानंतर हे ज्या फांद्या आहेत ह्या आपोआप गळून पडतील जेव्हा झाडाची जेव्हा वाढ होईल तेव्हा, आणि नवीन पालवी फुटायला चालू होईल. तर अशा प्रकारची ही फांदी घेतल्याच्या नंतर तिला व्यवस्थित लेवलमध्ये कापायचं आहे. आपण यासाठी साधा ब्लेड पण वापरू शकतो किंवा चाकू पण वापरू शकतो, पण आपल्याला तेवढ्या महागात पडायचं नाही आहे. साधा 2 रुपयाचा ब्लेड पण आपल्या कामामध्ये येऊन जातो. आता हा ब्लेडने कापल्याच्या नंतर याला व्यवस्थित लेवल वगैरे करायची आहे. ती झाल्याच्या नंतर आता ती आपली जी ही घेतलेली फांदी होती, जे की दशेरी आंब्याची आहे, आणि ज्या झाडावर आपण आता प्रक्रिया करणार आहोत तो झाड हे सारख्या म्हणजे यांची हे एकामेकात जोडण्यासारखे आहेत का, त्यांची गोलाई सारखी आहे का, एवढं आपल्याला पाहणे आहे. त्याच्यानंतर आपल्याला या फांदीचा व्ही शेप काढणे आहे. त्यासाठी आपल्याला ही जी फांदी होती ही आपल्याला व्ही शेपमध्ये काढणे, त्यासाठी आपल्याला हिची दोन्ही बाजूनी जी त्या पानाची जी चमडी आहे ती आपल्याला काढावं लागेल, म्हणजे तिला आपण साल म्हणतो, ती व्यवस्थित काढावं लागेल. ती ओबडधोबड करू नये आणि आडवे उभे काप करू नये, ती एकसमानच असलेली पाहिजे.
अशी एका बाजूने झाल्याच्या नंतर आता दुसऱ्या बाजूने पण आपल्याला ही साल काढायची आहे. दुसऱ्या बाजूने साल व्यवस्थित काढून ती बरोबर व्ही शेप जमल्या पाहिजे अशा प्रकारचे आपल्याला कटिंग करणे आहे. आता आपण ते करूया. व्हिडिओ व्यवस्थित पाहत राहा आणि बारकाईने लक्ष देत राहा. एकदम साधी सोपी पद्धत आहे ही, जर तुम्ही अवलंबला तर तुम्हाला पण कलम बांधता येईल. काय होते मित्रांनो की आपण बाजारातून आंब्याचे झाड घेऊन आणतो, त्यावर कोणत्याही आंब्याची कलम केली राहते, ते आपल्याला दशेरी किंवा बैगनफल्ली वगैरे चांगल्या आंब्याचे नाव सांगून टाकतात आणि एकदम लोकल आंबा निघलेला असतो. त्यामुळे आपण आपल्या हाताने स्वतः व्यवस्थित करायची आणि हा आंबा कलम केल्याच्यानंतर 3 वर्षात फरून जाईल. आता बघा, ही जो आंब्याचा कोयीचा झाड आहे त्याला व्यवस्थित ब्लेडने त्याचे 2 भाग आपल्याला करायचे आहेत आणि त्याच्यावर काप एकदाच घ्यायचा आहे, 2-3 वेळा घ्यायचा नाही आहे. एकच वेळा एकाच छेदात एकच फन निघेल अशा प्रकारचा आपल्याला काप घ्यायचा आहे. आणि ते घेतल्याच्या नंतर ही जी आपली दुसरी कलम आहे ही त्यामध्ये व्यवस्थित फिट करून घ्यायची आहे. बरोबर दोन्ही बाजूने फिट झाली की नाही ते आपल्याला आता व्यवस्थित पाहण्याचा आहे. आता एका बाजूने होत आहे, दुसऱ्या बाजूने नाही होत आहे बघा. हां, तर आता ही व्यवस्थित बसलेली आहे. आता व्यवस्थित बसल्याच्या नंतर हिला असा 2 बोटाने दाबून त्यामध्ये आपल्याला प्लास्टिकचे पॉलिथीन, साधीच पॉलिथीन ज्यामध्ये की आपण मेडिकलच्या औषध्या वगैरे घेऊन आणतो किंवा दुकानातील साखरपत्ती वगैरे साखर वगैरे जे आपण घेऊन आणतो तर ती वाली पॉलिथीन किंवा आपण काही कपड्याची पॉलिथीन जी की हे दुकानामध्ये साधी अर्धा 1 किलोची कॅरी बॅग आणण्याची असते, ती पॉलिथिनने आपल्याला चांगला असा व्यवस्थित गुंडाळायचा आहे. आणि चांगली घट्ट बांधल्याच्या नंतर आपल्याला त्याच पॉलिथिनने तिथं तिला पेक करायची आहे. काळजी ही घ्यायची आहे आपल्याला की इथं पावसाचा पाणी वगैरे घुसला नाही पाहिजे. अशा प्रकारची आपली कलम बांधून होईल.
आणि मग मित्रांनो, ही कलम बांधून झाल्याच्या नंतर आता तुम्ही एक तर पॉलिथिनमध्ये लावू शकता किंवा जिथं आपल्याला झाड लावायचे आहे तिथं ही कलम आपण गाडू शकता. तर अशा प्रकारची कलम झाल्याच्या नंतर बहुतेक पॉलिथिनमध्ये लावा, कारण की जर ऊन लागली किंवा जर जास्त पाणी लागला तर ते आपल्याला हलवता येऊ शकते आणि आपल्या झाडाचा आपल्याला टेम्परेचर मेंटेन करता येऊ शकते आणि झाडाची वाढ चांगली होते. 1.5 महिन्याच्या नंतर किंवा 45 दिवसाच्या नंतर याला कोंब फुटतील. धन्यवाद. व्हिडिओ आवडला तर.